नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय हे झाड कुठलं असेल सांगा. हे झाड आहे, थोडं थांबा, हे झाड आहे पारिजातकचे. याच्या फुलांचा वास म्हणजे एकदम अतिशय सुंदर असा वातावरण दरवळून टाकणारा असा असतो. पहा त्याची पानं वगैरे कशी आहेत ती. आता हे फुललं नाही, नाही तर तुम्हाला समजलं असतं. पहा हे त्याचं खोड आहे, तर नीट पहा, इथून असं वरती हे गेलं आहे. हे पहा, मध्ये सूर्य डोकावून बघतोय, त्यामुळे ते काळोख येतोय तिथे. हे बा असं आहे ते, ही पानं आहेत त्याची. ते थोडं हाईटने असतं, उंच वाढतं ना ते, ते पहा असं आहे ते. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.